नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले. प्रसिद्ध गायक किशोरदा कुमार यांच्या 96व्या जन्मदिनानिमित्त 96 तासांचा कराओके कार्यक्रम अमरावती येथे रंगोली लॉन येथे किशोरदा यांचे चाहते फंदेजी यांनी आयोजित केला आहे. त्यांनी 4 तारखेला 4 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात केली. हा कार्यक्रम किशोरदा यांच्या 96व्या जन्मदिनानिमित्त किशोरदांनी गायलेल्या गीत हे वर्ल्ड रेकॉर्ड म्हणून 96 घंटे डे नाईट चालणार आहे. हा कार्यक्रम त्यांचा चाहता वर्ग तसेच त्यांचे फॅन फंदेसाहेब यांनी आयोजित केला आहे. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा. आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतला आहे पुढील आढावा.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज अमरावती येथे भारतातील प्रसिद्ध गायक जे आपल्या किशोर कुमारजी यांचं आज जयंती आहे आणि यांच्या जयंतीनिमित्त आज अमरावती येथील रंगोली लॉनमध्ये जवळपास 96 घंटे कंटिन्यू असा चालणारा कराओके कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला अनेक गायक या कार्यक्रमाला इथं जमा झालेले आहेत आणि कंटिन्यू या 96 घंट्याचा वर्ल्ड रेकॉर्ड असा कार्यक्रम होणार आहे आणि संपूर्ण गाणे हे किशोर कुमारने गायलेले हे गाण्यांचा कार्यक्रम इथं आज रंगोली लॉनमध्ये चालू आहे. बघतो आहोत की जे प्रसिद्ध गायक आहेत किशोर कुमारजी यांचे बॅनर पटत लागलेले आहेत आणि आज कार्यक्रम चालू आहे. आणि आपल्यासोबत जे कराओकेचे जे गायक आहेत, आपल्यासोबत राजेंद्र ठाकरे जुळलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण थेट संवाद करणार आहे. काय सांगाल, या 96 घंट्यांचा वर्ल्ड रेकॉर्डचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे तुम्ही किशोर कुमारजी यांच्या जयंतीनिमित्त, काय सांगता?
आजपासून संगीत कराओके क्लब अमरावतीतर्फे संगीत कराओकेचे आयोजक रघुनाथजी फंदे व मोहन फंदे आणि भारत टीमने गिरीश पाटील फाउंडेशन नागपूर यांचे विशेष सहकार्य आहे. यामध्ये हा 96 तासाचा वर्ल्ड रेकॉर्ड आहे. आजपर्यंत कुठेही भारतात कुठेही 96 तासाचा किशोर कुमार यांच्या जयंतीनिमित्त कुठेही झालेला नाही. हा प्रथमच अमरावतीमध्ये होत आहे. यामध्ये अमरावती बाहेरील सुद्धा कलाकार यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हा आज 4 वाजता सुरू झालेला आहे. तर हा 8 वाजता, 8 तारखेला 4 वाजता संपेल. म्हणजे कंटिन्यू 96 तास डे नाईट हा कार्यक्रम सुरू राहील.
आपण बघतो आहोत की किशोर कुमारजी हे मूळचे खंडवा येथील आणि खंडवा येथे मोठमोठे कार्यक्रम त्यांच्यावाले मोठ्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे होत राहतो. आणि आज जयंती म्हटलं की अमरावती येथील प्रसिद्ध जे कराओकेचे जे हे आहेत त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि कंटिन्यू 96 घंटे आणि वर्ल्ड रेकॉर्ड म्हणजे जवळपास डे नाईट हे चालणार आहे. आणि याच्यासोबत जे फंदे साहेब आहेत त्यांच्याशी आपण आयोजक आहेत त्यांच्याशी संवाद साधू. कशी कल्पना आली तुमच्यामध्ये मनामध्ये?
मला किशोर कुमार दाची म्हणजे आवड आहे आणि मी फॅन आहो त्यांचा. त्यामुळे त्यांचा 96वा वाढदिवस असल्यामुळे 96 तासाची आपण वर्ल्ड रेकॉर्ड्स करावे. आजपर्यंत इंडियामध्ये कोणी केलं नाही. आता एकदा 24 तासाचा वर्ल्ड रेकॉर्ड झाला होता गुजरातमध्ये, म्हणून मला ते अशी मनीष पाटील सरांनी कल्पना सुचवली आणि मला ती आवडली. आणि आमचे सगळे सहकारी मित्र राजेंद्र ठाकरे, आपले आपले सर्व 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 मित्रमंडळी, आमचे कोऑर्डिनेटर, ऑर्गनायझर सर्व यामध्ये सहभागी झाले आणि सर्वांच्या सहभागामुळे आणि सहकार्यामुळे हा 96 तासाचा वर्ल्ड रेकॉर्ड आज 4 तारखेला 4 वाजता सुरू झाला, तर तो आता एकदम 8 तारखेला 4 वाजता संपेल आणि सर्व लोकांनी सहकार्य.
बघतो की किशोर कुमारजी यांच्या गायच्या जवळपास 24 तासांचा एक कार्यक्रम झालेला होता, मात्र त्याच्याही पलीकडे किशोर कुमारजीचे फॅन आहेत आणि फॅन अशी काय काय करून जाणार आहे हे सांगू शकत नाही. आणि या फॅननी जवळपास 96 घंट्यांचा वर्ल्ड रेकॉर्ड आणि डे नाईट चालणारा जवळपास 4 दिवसानंतर तो कार्यक्रम 4 दिवसापर्यंत चालू राहणार आहे. चौथ्या दिवशी तो कार्यक्रम संपणार आहे. आणि पूर्ण विदर्भातले इथं कराकोचे जे गायक आहेत ते इथे आलेले आहेत. काय सांगाल आपण?
हा कार्यक्रम म्हणजे एक प्रकारचा किशोरजीचा आनंदोत्सव आम्ही साजरा करत आहे, जो आजपर्यंत आपल्या भारतामध्ये किंवा जगात कुणी साजरा केला नाही. आजची 4 तारीख 4 वाजता सुरू झालेला संगीत सोहळा हा म्हणजे त्यांना मी एक सगळ्यात मोठं वाढदिवस त्यांचं गिफ्ट, ते नसताना सुद्धा आज त्यांना मी जिवंत करण्याचा प्रयत्न करत आहे. ते तर कधी कलाकार कधी हे वारत नसतात, ते नेहमी अमर राहतात. आणि आज हे सगळे त्यांचे रूप आहे जे इथे येत आहे. जसं स्वातंत्र्य सैनिक म्हणत होते की एक सैनिक मरणार तर 100 जन्म घेणार, तसे एक आमचे किशोरदा आम्हाला गेले, परंतु ते आम्हाला सगळं लोक देऊन गेले, कलाकार देऊन गेले.
असे किशोर कुमारजीचे फॅन आणि त्यांनी सांगितलं की कलाकार हा मरत नसतो, तो अमर होतो. आणि त्यांचेवाले चाहनेवाले आज संपूर्ण भारतात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आज अमरावती शहरात त्यांनी त्यांच्या 96व्या जन्मदिवसानिमित्त त्यांनी सुंदर असा कार्यक्रम आयोजन केला आणि 96 घंट्यांचा वर्ल्ड रेकॉर्ड त्यांचे चाहते जे फंदे साहेब जे आयोजक आहेत त्यांनी हा कार्यक्रम लावलेला आहे. आणि आज रंगोलीमध्ये संपूर्ण कार्यक्रम चालू आहे आणि आज सुरुवात झालेली आहे आणि चौथ्या दिवशी तो कार्यक्रम संपणार आहे. आणि या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये कुणाची आता काय सांगणार आपण या सांगू शकत नाही, पलीकडे आहे. चाहनेवाले आणि फॅन काय करून जाणार आहे हे सांगू शकत नाही आपण, पण मात्र आज त्यांनी त्यांच्या चाहते वर्गांनी जो खूप सुंदर कार्यक्रम तिथं आयोजित केलेला आहे. आता आपण पुढील आढावा सहारा समाजच्या माध्यमातून घेणार.